नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आपण म्हणजे DRIVER साठी अर्ज संख्या किती आली या ठिकाणी वेळ तारीख या ठिकाणी पाहणार आहोत, लक्षात घ्या. तर ऑलरेडी आपण या ठिकाणी बरेच बॅनर्स सासवड कॉन्स्टेबल असो ते सुद्धा या ठिकाणी अर्ज संख्या आपण डिटेल टाकलेला आहे, ते सुद्धा कोणी असेल भरला असेल तर फॉर्म या ठिकाणी पाहून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचे परिपत्रक सुद्धा आले, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे लवकर तुमची पोलीस बंदोबस्तासाठी या ठिकाणी त्यांनी काय केले <coughs> परिपत्रक संदर्भात काढलेलं आहे. तर ही मैदान चाचणी डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात जे सर्वात कमी अर्ज संख्या आहे त्यांच्या ठिकाणी लवकरच सुरू होणार आहे. या डिपार्टमेंट अंतर्गत माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर बघू शकता या ठिकाणी SP Ratnagiri DRIVER साठी, SP Ratnagiri DRIVER साठी, पोलीस कॉन्स्टेबल DRIVER साठी किती आले अर्ज संख्या 28 किती आले 2875 एवढी अर्ज संख्या या ठिकाणी आली, 2875 एवढी म्हणजे जवळपास 3000 पर्यंत आलेले आहेत. तर 3131 एवढे काही टोकन नंबर तुम्हाला आलेले आहेत. तर टाइम बघा 7 वाजून 33 मिनिटे, किती 7 7:30 वाजता म्हणजे शेवटच्या दिवशी 7:30 वाजता संध्याकाळी या ठिकाणी कुठं आलते तुमची अर्ज संख्या. या ठिकाणी मला वाटतं जास्तीत जास्त तुम्हाला या ठिकाणी काही 29 एवढे तुम्हाला या ठिकाणी अर्ज संख्या या ठिकाणी DRIVER रत्नागिरीसाठी आलेली असेल लक्षात घ्या. कारण ठिकाणी संध्याकाळी एवढं जास्त अर्ज संख्या झालेली वाढलेली नसेल असं लक्षात घ्या. जवळपास म्हणजे 20-25 धरले तर 29 एवढी अर्ज संख्या तुम्हाला आलेली असेल लक्षात. कारण जास्तीत जास्त शेवट मुंबई पुण्याला या ठिकाणी विद्यार्थी पळालेले आहेत लक्षात घ्या. ठिकाणी SP Ratnagiri या ठिकाणी बघू शकता DRIVER साठी. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी या ठिकाणी काही चॅनल कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा लक्षात घ्या. नंतर बघा ठिकाणी पुणे सिटी DRIVERला या ठिकाणी किती आले 40,195 अर्ज संख्या आली, तर 46,423 एवढे काय ठिकाणी तुमच्या आले टोकन नंबर तुम्हाला पाहायला मिळेल लक्षात घ्या. एवढं मेहनत घेऊन आपण या ठिकाणी काय केलेलं लक्षात घ्या, तुमच्यासाठी मटेरियल आपण कलेक्ट केलेलं आहे लक्षात घ्या ठिकाणी. त्यामुळे तुम्हाला सुद्धा काय फायदा होईल आणि मला सुद्धा या ठिकाणी काय चॅनल सबस्क्राईब करून थोडा तुम्हाला काय फायदा होईल, त्याप्रमाणे तुम्ही सबस्क्राईब करा. बस 6 वाजून या ठिकाणी काय 10 मिनिटाला या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी हे अपडेट आहे लक्षात घ्या. कधी संध्याकाळच्या 6 वाजता जे अपडेट म्हणजे लेटेस्ट एकदम अपडेट त्या दिवशीची होते लक्षात घ्या. त्याला 40,195 ठिकाणी अर्ज संख्या होती आणि 46,000 एवढे काय तुमचे टोकन नंबर आले तसे. एक मुलांचा अर्ज होता. पण नवी मुंबई CP बऱ्याच विद्यार्थ्यांची ठिकाणी मागणी होती बघा. नवी मुंबई DRIVERसाठी ठीक बघा, नवी मुंबई DRIVERची ठिकाणी 30,325 किती 30,325 एवढे काय संख्या ठिकाणी गेले, तर पेपर फार अवघड असतो त्यामुळे ठिकाणी बरेच विद्यार्थी सुद्धा टाळलेले आहेत बघा. तरी अर्ज संख्या भरपूर आली, 36,000 एवढे 139 काय तुमचे आले टोकन नंबर आलेले आहेत. टाइम बघा या ठिकाणी 5 वाजून त्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता ज्या ठिकाणी काय अर्ज संख्या होती त्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता 5 PM पर्यंत त्या ठिकाणी अर्ज संख्या होती, म्हणजे लेटेस्ट अपडेट होती त्या दिवशीची. CP Mumbai Mira Bhayandar, CP Mira Bhayandar, CP Mira Bhayandar DRIVERचं लक्षात घ्या ठिकाणी किती आले 16,385 एवढे ठिकाणी बरेच कमी अर्ज गेले, 20,125 या ठिकाणी काय तुमचा टोकन नंबर या ठिकाणी होता, बघू शकता तुम्ही. <clears throat> 16,385 एवढे काय अर्ज संख्या या ठिकाणी कुठे गेले मीरा भाईंदर या ठिकाणी DRIVERसाठी होतं.
टाइम बघा या ठिकाणी तर 2 वाजून 46, म्हणजे जवळपास 3 वाजता, दुपारचे 3 वाजता या ठिकाणी काय अर्ज संख्या होती त्या दिवशी दुपारचे 3 वाजता, म्हणजे 2:45 वाजता या ठिकाणी अर्ज संख्या फॉर्म गेला लक्षात. पण SP Palghar, SP Palghar बरेच विद्यार्थ्याची मागणी होती DRIVER साठी. 30 किती आले दिले बा <clears throat> 3190. किती आले? 3190 एवढे ठिकाणी अर्ज संख्या आली. लक्षात 3190 या ठिकाणी अर्ज संख्या आली. 3318 एवढे ठिकाणी काय टोकन नंबर तुम्हाला पाहायला मिळतील. टाइम बघा किती, दुपारचे 1:15 वाजता होती लक्षात. किती दुपारच्या दिवशी दुपारचे 1:15 वाजता 1 वाजून 16 PM या ठिकाणी हा अर्ज भरला गेलेला होता लक्षात. जवळपास या पाहिजे म्हणजे 190, म्हणजे जवळपास या ठिकाणी काही 3200 पर्यंत अर्ज संख्या गेली असतील लक्षात. SP Palghar Navi Mumbai या ठिकाणी नवी मुंबई CP Navi Mumbai या ठिकाणी किती आताच पाहिलं होतं आपण 30,325 आणि 36,145, म्हणजे हा टाइम फक्त या ठिकाणी चेंज असेल, म्हणजे तोच 5 वाजून 4 मिनिटाचा होता. SP पालघरला आपण आताच पाहिला 3190 होता. CP Mira Bhayandar सुद्धा 16 किती 16,000. नंतर पहिला लेटेस्ट अपडेट आहे 16,213, 16,213 या ठिकाणी अपडेट होती. किती सकाळची होती लक्षात घ्या, म्हणजे दुपारचे म्हणजे सकाळच्या 12 वाजताची अपडेट होती लक्षात घ्या. 11 वाजून 38 मिनिट म्हणजे जवळपास 12च्या आसपास. नंतर SP Pune DRIVER च्या ठिकाणी किती 2742. काय होतं SP Pune रुरलच होतं लक्षात, ग्रामीणचे पहिले जे होते कसे शहरीच होतं. त्या ठिकाणी किती 2742 किती आले त्या ठिकाणी 2742, म्हणजे अर्ज संख्या ती कमी होती रुरलला. 2742 एवढ्या ठिकाणी अर्ज संख्या आली आणि 3140 एवढ्या ठिकाणी पुण्याला अर्ज संख्या आली. 140 एवढ्या टोकन नंबर आहेत. या ठिकाणी टाइम बघा तुम्ही, सकाळच होत लक्षात घ्या किती 8 वाजून 1 मिनिट, म्हणजे सकाळच्या 8 वाजता या ठिकाणी त्या दिवशीचं 8 वाजता सकाळच्या ठिकाणी एवढी अर्ज संख्या होती लक्षात घ्या. नंतर CP Mira भाईंदरचा <coughs> आपण पाहिलेलंच आहे 15, पहिले 16 होता लक्षात घ्या. हा म्हणजे सकाळी लवकर भरलेला होता, 8 वाजता होता, किती 7:45 वाजता भरलेला होता, त्यामुळे 15,000 तुम्हाला दिसेल. दुपारपर्यंत जाऊ तर 16,000 तुम्हाला अर्ज संख्या आपण आता दाखवलेली. पण SP रायगडचं बघा ठिकाणी कोणी भरला असेल तर बघा SP रायगडला या ठिकाणी किती आले 583 एवढ्या ठिकाणी अर्ज संख्या आली, 583 एवढ्या अर्ज संख्या आली, म्हणजे मुलींचा लक्षात घ्या किती, आणि 3515 एवढ्या ठिकाणी अर्ज संख्या असेल. हा कधीच आहे मला वाटतं हा संध्याकाळचा लक्षात घ्या, आदल्या दिवशी संध्याकाळचे म्हणजे 12:06 ठिकाणी आहे लक्षात, 6:12 8 वाजून 8:30 वाजता त्या ठिकाणी फॉर्म भरलेला होता लक्षात. मुलींचा 583 मुलींची अर्ज संख्या ठिकाणी गेलेली आहे त्या दिवशी संध्याकाळपर्यंत. <clears throat> सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी बघा 10/12/2025 या ठिकाणी पोलीस भरती बंदोबस्त ठिकाणी म्हणजे कालच्या ठिकाणी काय अपडेट आले लक्षात घ्या. म्हणजे पोलीस प्रशासनाचं बंदोबस्तासाठी या ठिकाणी त्यांनी काही स्टेशन कडून या ठिकाणी काय बंदोबस्तासाठी व्यक्ती मागवलेत. त्यांच्या या ठिकाणी काय दिले त्यांनी बा पोलीस भरती बंदोबस्ताबाबत या ठिकाणी खालीलप्रमाणे मनुष्यबळाची आवश्यकता आहे अशा ठिकाणी परिपत्रक काढलेलं होतं. तरी 11-12 पर्यंत या ठिकाणी 11 वाजेपर्यंत त्यांची नावे, मोबाईल नंबर क्रमांकासह पोलीस भरती बंदोबस्तासाठी या ठिकाणी पोलीस अधिकारी त्यांनी पाठवण्या पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी यादी त्यांची पाठवण्या मागवलेली आहे लक्षात. <coughs> कुठले कुठले ते काशीमिरा बा लेटेस्ट अपडेट जे आले आपल्याकडे काशीमिरा, काशीगाव, नंतर मीरा रोड, नवेघर इत्यादी या ठिकाणाहून या ठिकाणी काय केले ते अंमलदार आणि पोलीस उपनिरीक्षक सुद्धा या ठिकाणी मागवलेले आहे. तुम्ही बघू शकता लक्षात घ्या. अशाच प्रकारचे जे लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी या ठिकाणी चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून चॅनलला सपोर्ट करा लक्षात घ्या. Thank you.